ओम शांती. आज आहे सात जानेवारी दोन हजार सव्वीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, कधीही लॉ अर्थात कायदा आपल्या हातामध्ये घेऊ नका. जर कोणाकडून चूक झाली असेल तर बाबांना रिपोर्ट द्या, बाबा सावधानी देतील. प्रश्न आहे, बाबांनी कोणते कॉन्ट्रॅक्ट अर्थात ठेका घेतला आहे? उत्तर आहे, मुलामधील अवगुण काढण्याचे कॉन्ट्रॅक्ट एका बाबांनीच घेतले आहे. मुलामधील दोष बाबा ऐकतात तर ते काढण्यासाठी प्रेमाने समजावून सांगतात. जर तुम्हा मुलांना कोणामध्ये दोष दिसत असला तरी देखील तुम्ही लॉ आपल्या हातामध्ये घेऊ नका. लॉ हातामध्ये घेणे हे देखील चुकीचे आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, कोणाच्याही अवगुण पाहून त्याची निंदा करायची नाही. जिथे तिथे त्याचे अवगुण सांगत फिरायचे नाही. आपला गोडवा सोडायचा नाही. चिडून कोणाशीही सामना अर्थात विरोध करायचा नाही. दोन, सर्वांना सुधारणारे एक बाबा आहे, त्यामुळे एका बाबांनाच सर्व सांगायचे आहे. अव्यभिचारी बनायचे आहे. मुरली कधीही चुकवायची नाही. आजचे वरदान आहे सदैव सोबत असल्याची स्मृती आणि साक्षी स्टेजचा अनुभव करणारे शिवमयी शक्ती स्वरूप एकत्रित भव. स्पष्टीकरण आहे, जसे आत्मा आणि शरीर दोन्ही एकत्र सोबत आहे, जोपर्यंत या सृष्टीवर अभिनय करत आहे तोपर्यंत वेगळे होऊ शकत नाही. अगदी असेच शिव आणि शक्ती दोघांचाही इतका गहिरा संबंध आहे, जे सदैव शिवमयी शक्ती स्वरूपामध्ये स्थित होऊन चालतात, तर त्याच्या लगनमध्ये अर्थात निष्ठेमध्ये माया विघ्न आणू शकत नाही. ते सदैव सोबत असल्याचा अर्थात साथी आणि साक्षी स्टेजचा अनुभव करतात. असा अनुभव होतो जणू काही कोणी साकारमध्ये सोबत आहे. स्लोगन आहे, निर्विघ्न आणि एकरस स्थितीचा अनुभव करण्यासाठी एकाग्रतेचा अभ्यास करा. ओम शांती.